ओबीसीचं नेतृत्व आणि ओबीसीला
ओबीसी ओबीसीलाच आम्ही मतदान करणार. आमच्या भागामध्ये पाणी नाही आणि आम्ही ओबीसीला मतदान करणार, दिलीप खेडकर यांना.
ऊस तोडून आयुष्य गेलं, पण आमच्या पाणी नाही, हे नाही, काही नाही.
बँकेने एका गाडी
मग याच्या पुढे काय करायचं?
मतदान कोणाला करणार?
मग ओबीसी.
तुम्ही अ, कोणाला मतदान करणार आणि तुमचे काय प्रश्न आहेत ते सांगा.
आमचे अनेक प्रश्न आहेत. मुळात आमच्या भागात पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे आणि जे सध्याचे खासदार आहेत, मागील पाच वर्षापूर्वी जेव्हा त्यांना इलेक्शनला उभं राहायचं होतं या भागात दक्षिणेमध्ये, तेव्हा ते कायम या भागात एक रविवार सोडता प्रत्येक आठवडे बाजारला एक आड एक इथे यायचे. पण निवडून आल्यानंतर त्यांनी या भागाला जो कायमचा रामराम केला, त्यानंतर ते डायरेक्ट आता दिसायला लागलेत या परत निवडणूक लागल्यानंतर. मधील काळात ते कुठं गायब झाले ते या भागातल्या लोकांना माहिती पण नाही आणि कोणतेही कामं दिलेले नाही. तर जिथे त्यांचे लाभार्थी कार्यकर्ते आहेत त्या गावात एखादं अर्ध काम दिलेलं आहे, इतर गावात त्यांचं भेटही नाही, काम तर नाहीच नाही.
पाथर्डी तालुक्यामध्ये त्यांचे कामच नाही ते.
या तालुक्यात त्यांचे कामच नाहीत म्हटलं तरी चालेल.
तो इथं लंके आणि विखे यांच्या अ, विरोधात परत ओबीसी समाजाचे एक अ, म, उमेदवार उभे आहे, तर तुम्ही कोणाला मतदान करणार?
ओबीसी.
आम्ही दिलीपराव खेडकर यांनाच मतदान करणार, कारण त्याचं असं आहे, ओबीसी मराठा यापेक्षा हे महत्त्वाचं आहे की काम करणारा आणि व्हिजन असणारा माणूस कोणता. कारण लंके यांचे यापूर्वी आपण बघितलेलं आहे की त्यांची जाहिरातबाजी जास्त असते, सोशल मीडियावर त्यांना पूर्ण त्यांनी कंट्रोल प्रस्थापित केलेलं आहे आणि त्यांचं काही वक्तव्य आपण पाहिले तर रात्री बारा नंतर माझी सिस्टम चालू होते, यंत्रणा चालू होते, किंवा हे जे खासदार आहेत सध्याचे, त्यांचं असं म्हणणं आहे की इंग्रजी येत असेल तरच माणूस योग्य त्याचा, म्हणजे भंपक लोक आहेत दोघं पण. त्यामुळं आम्ही योग्य असा माणूस जो म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करून आयुक्तसारख्या क्लास वन दर्जाच्या ठिकाणी काम करून अभ्यासू व्यक्तिमत्व असलेल्या दिलीपराव खेडकर यांना आम्ही मतदान करणार.
आमच्या भागात काय पाण्याचाच प्रश्न आहे, दुसरा काय प्रश्न आहे आमच्या भागात. आम्हाला <clears throat> बाकीचं तर किती आश्वासन दिले तर मागल्या वेळेस म्हणजे पाणी आणू काय न करू, ते काय ते नाही काय आम्हाला ते कोणी काय दक्षता घेत नाही इकडे. आमच्या हातातला कोयता घेऊन जे आमची परिस्थिती आहे ती ऊस तोडण्याची तिथे जा आमची आहेच. आणि कोणी बी बाहेरचा नेता जरी आला तरी आम्ही काय तिकडे काय कोणाकडे सुद्धा बघणार नाही. आमचे दिलीपराव खेडकर यांनाच आम्ही मतदान करू.
अ, बाई थांब, चालू होऊन.
मतदान करणार.
ओबीसीचे नेतृत्व.
चाल.
दिलीप खेडकर.
काय
मत
मत काय
मत दिलीप खेडकर बा.
का बरं देणार त्यांना?
चांगले कामं करी निवडून आले.
चांगले कामं केले.
हा करी आता बहुत काय केलं, लुगडे दिले, आमकं दिले, चमचं वाटले सगळ्या लोकांना.
हे
होय,
हां हां म्हणजे तुमच्या भागात काही अ, प्रश्न आहेत का का जे सुटले नाहीत असं वाटतं तुम्हाला?
इथला कोण इथला कोण
हां, कोणताच प्रश्न नाही सुटला. मग अ, विखे आणि लंके आणि दिलीपराव खेडकर असे तीन उमेदवार आहेत, तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
याला
कोणाला?
दिलीप खेडकर.